चालू एडिटिंग चालू आहे नेक्स्ट संडेची. सीन असा झाला की हा मी ब्लॉग परत कंटिन्यू करतोय डायरेक्ट 15 दिवसानंतर. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे संडेच्या गोष्टींमध्ये. सो आपण जे लास्ट टाइम जे पोर्ट्रेट काढलं होतं, सो ते बघा. सो ते फ्रेम करायचं राहून गेलं होतं, कारण की माझ्या फ्रेम नव्हती, कारण की ती एक फ्रेम होती बट त्याची काच फुटलेली. सो मी जाऊन आता काच वगैरे घेऊन आलो आहे. सो आपण हे आज फ्रेम वगैरे करूयात. सो फायनली आता झालं आहे कंप्लीट आणि मी पण घामाघूम झालं नुसतं. सो आता हे तर झालं कंप्लीट ना, आपल्याजवळ आता दोन ऑर्डर आहेत, सो आपण ते पण करणार आहेत. पण आता माझी एक्झाम आहे, सो मी नेक्स्ट वीक तर इथे नसेल, सो बारामतीला असेल तर बारामती इंदापूरचे दोन ब्लॉग येतील. सो त्याच्यानंतर नेक्स्ट वीक परत मी इथे नसेल, परत नाशिकला आहे, सो नाशिकचा एक ब्लॉग येऊन जाईल. सो त्याच्यानंतर मला हे कंप्लीट करायचेच आहेत. सो नेक्स्ट मंथ मला द्यायचं आहे स्केच, सो आपण मग त्याच्यावरती काम करू. सो व्यवस्थित पॅक वगैरे करून ठेवलं आहे. चलो आता माझा नेक्स्ट ब्लॉग पण येऊन जाईल, सो तो करतो आणि सेकंड ब्लॉगमध्ये मला एडिट करावं लागेल, कारण की नेक्स्ट संडे मला टाईम नसेल. सो आताच एडिट करून अपलोड करून ठेवतो. तो इथे आला आहे माझा ब्लॉग आणि हा माझा संडेचा ब्लॉग खराब करायला लागला. एक तास झाला बरोबर होतोय नाही ते मी चालू आहे, एडिटिंग चालू आहे नेक्स्ट संडेची. सो तुम्हाला आता काहीतरी गडबड वाटत असेल, कारण की टी शर्ट तर सेम आहे बट केस थोडी वाढलेली आहे, दाढी थोडी वाढलेली आहे. सो हा सीन असा झाला की हा मी ब्लॉग परत कंटिन्यू करतोय डायरेक्ट 15 दिवसानंतर, कारण की लास्ट टाईम जेव्हा मी ब्लॉग बनवायला घेतलेला, सो तेव्हा त्या दिवशी खूप पाऊस पडत होता, वादळी वारे चालू होते, लाईट पण गेली, सो काही करता तर नाही आलं. आणि मग नेक्स्ट संडेचा प्लॅन असा झाला की मी बाहेर होतो, बारामतीला होतो. सो बारामतीचा ब्लॉग तर येऊन गेला आहे. सो आता तो ब्लॉग मी आज कंटिन्यू करतो. सो आपल्याला आता परत एक पोर्ट्रेट बनवायचं आहे, दिसते हे वालं. सो आपण हे आता चालू करूयात.
सो आता हे कंप्लीट झालं आहे. आता आपण स्प्रे मारूयात आणि फ्रेम करूयात.